गाडी क्रमांक या मैदानातील आठ सुटला. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत आहे. कोण होतोय सेमी साठी पात्र? सुंदर असा जोड होतोय. सर्जा आणि पिस्टनचा निर्विवाद वर्चस्व.
गेल्या मैदानातील याच मैदानावरती दोन नंबर पटकावला होता.
वळवा चला, नऊ वळवा.
बैलदरा ओ बैलदरा. चला गाड्या उद्या. गड क्रमांक दहाचा निकाल.
सर्जा आणि पिस्टनचं निर्विवाद वर्चस्व.
निकाल आहे निकाल. गड क्रमांक
आप्पा.
आप्पा दोन.